नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, काल राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत, महिलांसाठी सुद्धा मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे आणि कोणत्या महत्त्वाच्या योजना चालू करण्यात आलेल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी कोणते अनुदान मंजूर केलेले आहेत, शेतकऱ्यांसाठी हेक्टरी किती रुपये जमा मंजूर केलेले आहेत, हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणत्या या योजना चालू केलेल्या आहेत, कशा पद्धतीने या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणते मुद्दे मांडण्यात आलेले आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एकच महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठे मुद्दे राज्य सरकारने मांडले आहेत. त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 10,000 रुपये हे अनुदान शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी हे अनुदान शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे, शेतकऱ्यांच्या थेट हस्तांतरण लाभाद्वारे, DBTद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. त्यामुळे हे अनुदान येण्यापूर्वी शेतकऱ्यांनी आपल्या आधारला बँक खाते लिंक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं आपल्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या आणि कोणतं जरी खातं लिंक करता येत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, जेणेकरून सोयाबीन व कापसाचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये येईल. याची सुद्धा लवकरच यादी येणार आहे. विदर्भ व मराठवाड्यातल्या जास्त शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, कारण की सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आहेत. मित्रांनो, दुसरी महत्त्वाचं अर्थसंकल्पातला मुद्दा म्हणजे महिलांना महिन्याला 1,500 रुपये आणि वार्षिक 17,000 रुपये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक राज्यातील महिलेला 1,500 रुपये महिना आणि वार्षिक 17,000 रुपये अशी घोषणा अजित पवारांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा म्हणजे प्रत्येक कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर राज्य सरकार मोफत देणार आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये प्रत्येक एका वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत आणि वरील जेवढे काय गॅस सिलेंडर घेसाल त्याचं तुम्हाला पैसे द्यावे लागणार, परंतु फक्त वर्षातले 3 गॅस सिलेंडर या राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मोफत देण्यात येणार आहेत. मित्रांनो, पुढचं अनुदान, मित्रांनो राज्यामध्ये जे काही दूध उत्पादक शेतकरी आहेत, राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान देण्यात येईल अशी घोषणा अजित पवारांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान दुष्काळी अनुदान आहे. राज्यात 40 तालुक्यामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. त्याचं दुष्काळी अनुदान सुद्धा राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर राज्यात 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर. तर ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे. एक महत्त्वाचा मुद्दा राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं म्हणजे राज्यातल्या शेतकऱ्यांचे सरसकट थकीत वीज बिल माफ राज्य सरकारने केलेलं आहे व दिवसा अखंडित वीज पुरवठ्यासाठी निधी देणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री किंवा अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा मुद्दा, 17 शहरात 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी 80 कोटी रुपये देणार असल्याची सुद्धा माहिती अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून या मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने महिलांना महिन्याला 1,500 रुपये, सोयाबीन कापूस उत्पादकांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी 5,000 रुपये, प्रत्येक कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर, दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान, राज्यात 40 तालुक्यामध्ये दुष्काळ, तर ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यामध्ये लागू, राज्यातल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण सरसकट थकीत वीज बिल माफी व दिवसा अखंडित वीज पुरवठ्यासाठी निधी देणार, 17 शहरातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी 80 कोटी देणार. मित्रांनो, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हे ठळक महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अर्थसंकल्पीय अधिवेशनामधले हे तुम्हाला योजना कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याचा खरंच जनतेला फायदा होईल का हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.